अहो, असं नामकरण सोहळा कधी पाहिलात का तुम्ही, जिथं पंढरपूरचं रूपच अवतरतं, हरिनामाचा गजर घुमतो आणि लहान लेकराच्या नामकरणानं संपूर्ण गाव भक्तिभावात नाहून निघतं. होय, हेच दृश्य होतं वर्धा जिल्ह्यातील ढोक कुटुंबियांच्या घरी, जिथं अगदी आगळा वेगळा आणि भक्तिभावानं ओथंबलेला नामकरण सोहळा पार पडलाय. या सोहळ्याची खासियत म्हणजे तो होता पूर्णपणे विठ्ठल रुक्मिणी थीमवर आधारित. सभोवताली विठ्ठलाची मूर्ती, रुक्मिणीच्या आरास, हरिनामाचा नाद आणि भक्तिरसात न्हालेली मंडळी. जणू काही पंढरपूरच वर्धेत अवतरलं की काय अशी भावना प्रत्येकांच्या चेहऱ्यावर झळकत होती. या हरिभक्तिमय वातावरणामध्ये हरिभक्त परायण गुजरकर यांच्या टीमने इतका सुंदर हरिपाठ सादर केलाय की क्षणभर सगळेच विठ्ठलाच्या चरणी लीन झाले. लहान लेकराचं नामकरण तर निमित्त होतं, पण प्रसंग बनला होता भक्तीचा, संस्काराचा आणि परंपरेच्या जोपासनेचा. आजच्या पिढीला जर आपल्या संस्कृतीचं बीज लहानपणापासून रुजवलं तर उद्याचं समाज जीवन अधिक संस्कारी बनेल, असं सांगतात या सोहळ्याच्या आयोजिका सौ प्राजक्ता देवेंद्र रंदळे. खरंच आजच्या ग्लॅमरच्या युगात असा भक्तीचा आणि संस्काराचा संगम पाहणं सगळेच भारावून गेले. अगदी पंढरपूरचा स्पर्श, विठ्ठलाचा वास आणि हरिनामाचा आवाज वर्धेत घुमला होता. जय जय विठ्ठला पांडुरंगा. अशा संस्कारी उपक्रमाबद्दल तुमचं मत काय आहे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. ही भक्तिमय बातमी अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा.
नेमकी नामकरण सोहळ्याची थीम जी आहे ती वारकरी आहे, कारण कुठेतरी जी आपली संस्कृती आहे ती लोप पावत आहे. ती संस्कृती सगळ्यांना जतन करता यावी आणि एक कुठेतरी आदर्श जावा की अशा पद्धतीचं सुद्धा नामकरण करता येईल. त्यासाठी मी आज माझ्या बाळाचं नामकरण हे वारकरी थीम म्हणजेच पंढरपूर पूर्ण इथे अवतरलं अशासारखं ते करणार आहे. आणि त्याचबरोबर त्याचं नाव सुद्धा युनिक आहे. जर आता जर पाहिलं की सगळ्यात पहिले खूप मोठ्या धूमधडाक्यामध्ये बारसं करतात, जसं फटाके लावतात, आतिषबाजी करतात, कुठेतरी ते पर्यावरणाला घातक असते. पण जर आपण ही संस्कृती सगळ्यांना जतन करून दिली आणि त्या लहान बाळावर सुद्धा ते संस्कार आतापासून जर रुजवत गेलं, ते संस्कार त्याला भविष्यात कामी येशील येईल. आणि यासाठी मी हे नामकरण जे आहे ते पंढरपूर म्हणजेच इथे अवतरलं या गोष्टीला अवसरून हे नामकरण मी इथे केलेलं आहे. संकल्पना तशी तर माझी होती आणि त्याला सगळ्यांनी मला साथ दिली, माझ्या घरच्यांनी दिली, माझ्या मिस्टरांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आणि जे मागचं जेव्हा थीम मी ठरवलं की मला फक्त संप्रदाय पाहिजे होता वारकरी आणि ते मी पूर्ण इथे आणणार होती, जसं की टाळ मृदंगाचा गजरमध्ये त्याचं एंट्री करणार होती. पण जेव्हा माझे दादा आहेत सुमित दादा, त्यांनी सांगितलं जर आपण त्याच पद्धतीमध्ये काहीतरी नवीन करायचा जर प्रयत्न केला, म्हणजे तुम्ही आता पाहू शकत आहात मागे पंढरपूर म्हणजेच विठ्ठल रुक्मिणी आहे. तर ती विठ्ठल रुक्मिणी एक प्रतीक देत आहे की जणू काही इथे पंढरपूर आपण वसवलेलं आहे. म्हणून हे जे नामकरणचे जे थीम आहे आणि त्याचबरोबर पर्यावरण एक संदेश की आपण फटाके फोडतो आणि त्याचबरोबर आता जे आहे लहान बाळासाठी ते घातक आहे. जे आता फटाके आहे, जसं जो आता नवीन आलेला आहे कचरा करतो आणि त्याच्यामुळे जे श्वास घेताना त्याला त्रास होतो लहान बाळाला. म्हणून मला एकच संदेश द्यायचा आहे लहान बाळांच्या पालकांना की जर तुम्हाला बारसं करायचंच असेल, नामकरण करायचंच असेल तर या पद्धतीने जर तुम्ही केलं तर कुठेतरी एक चांगला संदेश सुद्धा जाईल आणि त्याचबरोबर संदेश जायचा तर जाईलच, पण आपल्या लहान बाळाला ती संस्कृती आतापासून जतन करता येईल.